पंकजा मुंडे यांचा विधान परिषदेवर विजय झाला आणि विजयी होताच त्यांनी बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जरांगे फॅक्टर आणि एकूणच काय झालं ते सांगितलं. बघूयात काय म्हणतात पंकजा मुंडे.
तर मला तो फॅक्टर बघायला मिळाला असं नाही. एखादी गोष्ट एकदाच सक्सेस होऊ शकते, परत परत वेळा त्याचा प्रयोग केला तर ती यशस्वी होत नाही. ही सुरुवात आहे विधान परिषदेवर असं मी म्हणेन. कारण असं आहे की आता राज्यात निवडणुका आहेत आणि राज्याच्या निवडणुकांमध्ये योगदान द्या देता यावं, आपल्या स्वतःच्या राज्यामध्ये आपल्याला काम जास्त चांगलं करता यावं, याच्यासाठी ही संधी पक्षाने मला दिली असावी आणि त्याच्यामुळे त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी प्रयत्न करेन. मी खूप आनंदी आहे. पाच वर्षानंतर मी महाराष्ट्र राज्यामध्ये काम करायला उत्सुक आहे. एखादी गोष्ट एकदाच सक्सेस होऊ शकते, परत परत वेळा त्याचा प्रयोग केला तर ती यशस्वी होत नाही. त्यामुळे एखादा नेरेटिव्ह लोकांना भिडवण्यासाठी वगैरे जर कोणी सेट केला निवडणुकीत तर त्याचा फायदा लोकसभेमध्ये समजा आमच्या विरोधकांना जरी झाला असेल तर ती परिस्थिती परत विधानसभेत राहील असं नाही. लोक आत्ता ऑलरेडी म्हणजे लोकांना चुटपुट वाट वाटते की लोक या ज्या पद्धतीने मतदान झाले, आता मला वाटतं याचा परिणाम असा होईल की विधानसभेमध्ये लोक भरभरून मतदान करतात. तर मराठवाड्यामध्ये एकही जागा आम्ही जिंकू शकलो नाही. त्यामुळे फक्त मला तो फॅक्टर बघायला मिळाला असं नाही.
नाही, पूर्ण मरा मराठवाड्यात.
राज्यामध्ये हा राज्यामध्ये एक विषय नक्की आहे आणि तो विषय असतो एखाद्या काळामध्ये एखादा मागणी असते एका समाजाची आणि दुसऱ्या समाजाच्या मनामध्ये त्याच्याबद्दलची एक हुरहुर असते की आमचं काही अडचणीत येऊ नये. तर हे समतोल बा जे आहे तो साधण्याची नेत्यांनी प्रयत्न करावा लागतो आणि सरकारने पण त्याच्यामध्ये प्रयत्न करावा लागतो आणि ते करतायत उचित प्रयत्न आणि करतील असं मला विश्वास आहे.
तर मंडळी, या होत्या पंकजा मुंडे. काल पंकजा मुंडे यांचा विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये विजय झाला. तत्पूर्वी त्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा उमेदवार या बीड लोकसभा मतदारसंघामधनं होत्या, परंतु त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. पंकजा मुंडे यांचा पराभव झाला आणि बीड तसेच मराठवाड्यात कित्येक ठिकाणी आत्महत्येसारखे प्रकार घडले. आता या संपूर्ण प्रकाराला पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन, राजकीय पुनर्वसन झालंय असं आता म्हटलं जाऊ लागलेलं आहे. परंतु हे राजकीय पुनर्वसन होत असताना पंकजा मुंडे ह्या प्रचंड आशावादी आहेत, कारण येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुका या काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत आणि या विधानसभा मतदानामध्ये, या विधानसभा निवडणुकांमध्ये आपल्याला महाराष्ट्र राज्याच्या सेवेसाठी आपण तयार असल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलं.
मंडळी, बीड लोकसभा मतदारसंघ आणि पंकजा मुंडे यांचा पराभव हा केवळ एकटा पराभव आहे का भाजपचा? तर तसं नाही. मराठवाड्यामध्ये महायुतीला छत्रपती संभाजीनगरची एक जागा जर सोडली तर इतर सर्व ठिकाणावरून पराभवाचं तोंड पाहावं लागलंय. महायुतीमध्ये भाजप, एकनाथ शिंदे आणि अजित पवार अशी महायुती आहे. तर या महायुतीच्या जागांमध्ये छत्रपती संभाजीनगरला महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे हे विजयी झाले. आता या संपूर्ण मराठवाड्यामध्ये जरांगे फॅक्टर किती चालला हे तुम्हा सर्वांना माहितीच आहे. तर या जरांगे फॅक्टरच्या संदर्भाने पंकजा मुंडे यांनी हे वक्तव्य केलेले आहे. तर मराठवाड्यामधल्या मग त्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड आणि जालना या सगळ्या जागांवरती महायुतीचे उमेदवार हे पराभूत झाले. या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले. आता महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांचा गट, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस असे उमेदवार आहेत. बीडमधनं शरद पवारांच्या उमेदवाराला यश मिळालं, जालन्यामधनं काँग्रेसच्या उमेदवाराला यश मिळालं, तर धाराशिवमधनं उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराला यश मिळालं. आता हे सगळे उमेदवार महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आणि या महाविकास आघाडीच्या उमेदवारांचं जर का आपण गणित पाहिलं किंवा या हे उमेदवार का निवडून आले, तर इथे प्रचंड मोठा फॅक्टर जो राहिलेला आहे तो मराठा आरक्षण आणि जरांगे फॅक्टर राहिलेला आहे. मंडळी, मराठवाड्यामध्ये या लोकसभेच्या निवडणुका ह्या केवळ जातीय समीकरणावरतीच लढल्या गेल्या असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. आपण जर निकाल पाहिले तर मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद हा संपूर्ण मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळाला आणि या वादाचा फटका पंकजा मुंडे, त्याचबरोबर रावसाहेब दानवे अशा दिग्गज नेत्यांना, भाजपच्या दिग्गज नेत्यांना बसला. पाच टर्म निर्विवाद खासदार राहिलेले रावसाहेब दानवे यांचा देखील या दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये पराभव झाला. रावसाहेब दानवे हे भाजपचे मोठे नेते, परंतु या निवडणुकीमध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला.
पंकजा मुंडे यांचा विजय निश्चित होईल असं भाजपला आणि भाजपच्या कार्यकर्त्यांना बीडमधनं हमखास वाटत होता, परंतु या ठिकाणी शरदचंद्र पवार गटाचे बजरंग सोनवणे यांनी विजय मिळवला, तर जालन्यामधनं काँग्रेसचे कल्याण काळे यांचा विजय झाला. आता हेच समीकरण किंवा हेच गणित पंकजा मुंडे यांनी थोडक्यात मांडलेली आहेत. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना यश मिळालं तर महायुतीचे बहुतांश उमेदवार हे मराठवाड्यात आणि एकंदरीत महाराष्ट्रात पराभूत झाले हे बघायला मिळालं. आणि या सगळ्या गोष्टींवरती जे जातीय ध्रुवीकरण झालं, सामाजिक जातीय ध्रुवीकरण जे झालं, त्या ध्रुवीकरणाचा मोठ्या प्रमाणात फटका या ठिकाणी बसला. मंडळी, बहुतांश विश्लेषकांचं असं म्हणणं आहे की मराठा आणि मुस्लिम मतदार हे या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये एकत्र आले आणि त्यांनी या पद्धतीनं हा इतिहासच जणू घडवलेला आहे. आणि या संपूर्ण प्रकारावर आता मुस्लिम मतदारांचं मत हे आपल्याकडे खेचण्यात यावेळेस ओवेसींना देखील अपयश आलंय. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज ओवेसी यांनी छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचं औरंगाबाद या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आपण चर्चा करणार असल्याचं यावेळेस बोलून दाखवलंय. आता आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये मुस्लिम आणि मराठा हे दोन मोठे बलाढ्य समुदाय एकत्र आले तर निश्चितच पुन्हा एकदा महायुतीच्या गोटात मोठ्या प्रमाणात हलचल बघायला मिळणार आहे. आगामी काळ हा विधानसभा निवडणुकांचा आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता वरिष्ठ पातळीवर मोठमोठ्या रणनीती या आखायला सुरुवात झालेली आहे. तर पंकजा मुंडे यांच्या संदर्भाने बीडवरून सुरू झालेला या व्हिडिओचा हा प्रवास संपूर्ण महाराष्ट्रभराचं अवलोकन आपल्याला करून देणारा ठरू शकतो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.